काय तू दूध नाही पिला ना, मग मी काय करू? अंधक झालंय बघा, लावलं होतं सकाळीच. माझा नवरा पण एवढा बोलत नाही, रोज लाव म्हणून.
नाही नाही.
हाय फ्री फायर, कैसे हो? हो नाही, जाऊ दे. एक तर लाईव्ह घ्यायला जमत नाही, पोरगा त्रास देतो. मध्येच लाईव्ह घेतला अजून त्याच्याकडे गेलं की तो बंद करायला लागेल मला.
येत येत नाही. शीत पाय दे की इथं इथं पाय दे की दे की पाय. इथं पाय दे की इथं इथं पाय दे की. अरे पाय दे पाय. आता इथं इथं इथं. हा दे पाय पाय दे. आहे माझे बाळ.
बस
हा हा पाय दे की. हा
मारेल ग.
पाय दे पाय.
हम्म, उभा नाही राहणार.
हा तसं कर. असं असं असं.
केस तसं नाही करायचं. नो नो, देव माचीस, माचीस देऊ मामीकडे चटका द्यायला.
कट काय तिथली.
हाय अभि जाधव, कुठून जॉईन झालात सर्वजण?
Welcome सर्वांचं. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हो हा, तिथं आहे गाडी तुझी. गुड इव्हिनिंग सर्वांना. तुझी गाडी ती का तिथं आहे? कॉट कशी पडली बघ, ग्रीन कलरची. हाय फ्रेंड्स, कुठून जॉईन झालात सर्वजण? महाराष्ट्रातून आहे. तुम्ही कुठून आहात? आधी तुम्ही कुठून आहात? महाराष्ट्रामध्ये कुठून? परांडा. नाही आणखी. तुमचं झालं का? कसे आहात सर्वजण? धाराशिव. तुम्ही कुठून आहात? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तिकडे जाईल बघ पोरीकडे. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
इकडे बाबा आले. बाबा आले.
तुम्ही कुठून जॉईन झालात जाधव?
बाबा आले.
कमेंट करा म्हणजे समजून जाईल तुम्ही कुठून जॉईन झालात. हाय सतीश. हाय फ्रेंड्स, कहाँ से ज्वाइन हुए हो? मैं महाराष्ट्र से हूँ. तुम? भोजपुरी कहाँ से हो? बाकी लोग कहाँ से ज्वाइन हुए? जो लोग नए हैं वो चैनल को लाइक एंड सब्सक्राइब कर दो.
हम आपको बिहार से देख रहे हैं. अच्छा, मैं महाराष्ट्र से हूँ अभिषेक. राज ब्रो, मुंबई. मुंबई में कहाँ? आवाज कमी कर. बाकी कुठून जॉईन झालात सर्वजण? मैं अयोध्या नगरी से हूँ, इस समय मुंबई में हूँ. ओके. हाय गणेश. मैं भी कल्याण में रहने वाली हूँ, लेकिन अभी मायके आई हूँ गाँव. आवाज कमी करणार राधा. नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हाय ललित पाटील, कुठून जॉईन झालात? मग आम्ही येडी झाली, येडी. अच्छा. कुठून जॉईन झालात बाकी सर्व? महाराष्ट्रामधून कोण कोण आहे? श्री स्वामी समर्थ दीदी. श्री स्वामी समर्थ. मी महाराष्ट्रातून आहे. Chemical engineer student. Okay.
परांडा.
आई.
हम्म.
बाबा.
हम्म. झोप म्हणा मामीला तसंच.
बाबाला.
झोप तसंच.
बाबा.
नाव योगिता.
आई.
हो. बाबा आले. तुम्ही कुठून जॉईन झालात? पडशील पडशील.
बाबा.
पडशील, खाली बस.
बाबा.
आलेत बाबा. खाली खाली बस, पडशील म्हणलं ना. दे मोबाईल इथं.
काय? हा. गेलं.
हाय दीपक, कुठून जॉईन झालात? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
ए, मूर्ख! कसं होतंय? कसं होतंय? गेलं बाबा गाडीवर.